काय सांगाल, आज आपण साहेबांच्या वाढदिवसाकरता शुभेच्छा देण्यासाठी?
माझे परममित्र आणि संपूर्ण शहराचे राजू भाऊ यांच्याच वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्र परिवार या ठिकाणी एकत्र आलो. वाढदिवस तर अनेक होता, परंतु या वाढदिवसाचं एक वैशिष्ट्य आपण जर सर्वांनी बघितलं की ज्या व्यक्तीने पूर्ण हयातमध्ये समाजाची सेवा केली व माताची सेवा केली, तुम्ही कायम यांना खाजगीमध्ये श्रावण बाल आम्ही यांना म्हणत असतो. आजही वाढदिवसामध्ये आईंचं छायाचित्र लावून वाढदिवस साजरा करणारा हा श्रावण बाल आहे आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
आज बालगोपालांच्या जी शाळा आहे त्यांनी खूप स्मार्ट शाळा केली, त्यांच्या वतीने आज कार्यक्रम घेण्यात, काय सांगाल?
हे बघा, सुरुवातीला एक कल्पना शहरवासियांना कळाली नाही, परंतु आज आपण बघितलं की जागतिक स्तरावरचे कलावंत कसं प्रदर्शन करतील त्या धर्तीवर आमच्या परिसरातल्या सर्व बालकांनी केलेलं आहे. त्यामुळे याच्यावरूनच यांचं काम दिसतं आणि ही संकल्पना संपूर्ण शहराने घ्यावी असं देखील मी या ठिकाणी विनंती.
शाळेचा इतिहास जर पाहिला आपण तर या ठिकाणी दोनशे विद्यार्थी आणि सहा शिक्षक कार्यरत होते. परंतु मागील आठ ते नऊ वर्षामध्ये भाऊच्या माध्यमामधून आणि त्यांच्या गावातील सर्व नागरिकांमार्फत या शाळेसाठी आम्ही त्यांना एक वचन दिलं की आपल्या गावातील आपल्या वार्डातील एकही मुलगा हा शाळे शाळेपासून वंचित राहणार नाही, शाळा बाहेर सापडणार नाही. हे वचन देऊन आम्ही जे शाळेत विद्यार्थी येत नव्हते त्यांना शाळे शालेय प्रवेशामध्ये सहभागी करून जे प्रवाहाच्या बाहेर गेले होते त्यांना प्रवाहात आणण्याचे कार्य आम्ही असं पवित्र असं कार्य आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि याकरिता सन्माननीय आमचे जे त्या नगरसेवक राजूभाऊ शिंदे गावात प्रथम नागरिक यांनी अनमोल असं आम्ही त्याची म्हणजे विचारही करू शकत नाही की एकशे पंधरा नगरसेवकामध्ये एकच नगरसेवक असे होते की त्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य, पाठिंबा आणि सामर्थ्य दिलं आणि ते लढून आज या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दोन हजार अठराला या ठिकाणी हायस्कूल आम्ही ओपन केलं. या गावातील मुली मुलं सातवी नंतर शिक्षण घेत नव्हते, कारण या ठिकाणी जवळपास एक ते दोन किलोमीटर पर्यंत हायस्कूल नाही. त्याकरिता भाऊंच्या माध्यमामधून तीन दिवसात त्यांनी आम्हाला मान्यता या ठिकाणी माध्यमिकची मिळवून दिली आणि त्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नव्हते, तर त्या काळामध्ये त्यांनी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आवाज उठवून त्यांनी त्या ठिकाणी तीन शिक्षक माध्यमिकसाठी या ठिकाणी आम्हाला दिले. एकूण सर्व जी काही परिस्थिती आज आपण या शाळेची पाहत आहात तर महानगरपालिकेमध्ये सगळ्यात टॉपची शाळा ही गणल्या जाते. परंतु काही ज्या गोष्टी आहेत की त्या आम्ही स्वतः त्या ठिकाणी उपलब्ध केल्या भाऊच्या माध्यमामधून. प्रशासन विद्यार्थ्याचं पिण्याचं पाण्याचं असेल, पूर्ण शाळा ही कॉम्प्युटराईज झालेली आहे, डिजिटल शाळा आहे. प्रत्येक वर्गामध्ये आपल्याकडे स्क्रीन बोर्ड बसवलेले आहेत, कॉम्प्युटर लॅब आपल्याकडे चार आहेत जवळपास आणि वाचनालय तीन आहेत. या ठिकाणी कोणताही विद्यार्थी आमचा कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व त्या ठिकाणी परिश्रम घेत असतो. त्याचबरोबर शैक्षणिक सहल दरवर्षीचा आमचा जो उपक्रम आहे शालेय उपक्रमामधील एक, तो सुद्धा भाऊच्या माध्यमामधून सुरुवातीलाच भाऊनी स्वतः खिशातून एक लाख रुपये देऊन या ठिकाणी दोन बस शंभर विद्यार्थ्यांना महाड, भीमा कोरेगाव, प्रतापगड, रायगड आणि दिवेआगार या ठिकाणी स्वतःच्या पैशामधून आर्थिक मदत करून या गोरगरीब मुलांना त्या ठिकाणी सहल घडवून आणली आणि त्या ठिकाणी त्यांनाही जो इतिहास लिहिला गेलेला आहे त्या इतिहासाची माहिती त्या मुलांना, त्यांच्या पालकांना अक्षरशः सहलीहून आल्यानंतर त्यांचे पालक आमच्याजवळ म्हणजे अश्रू त्यांना अनावर झाले की आमच्या मागच्या काळातही कोणीही महाड असेल, प्रत-, प्रतापगड असेल किंवा रायगड असेल हे पाहिलेलं नाही, परंतु आज आमच्या या मुलांना त्या ठिकाणी भाऊच्या माध्यमामधून पाहायला मिळालं. खरोखर यांचे ऋण आम्ही या जन्मात काय पुढच्या जन्मात विसरू शकत नाही, कारण असं सहकार्य करणारा एकमेव नेता जर असेल तर फक्त राजूभाऊ शिंदे आहे. म्हणून आज शाळेमध्ये पूर्ण तीन फाउंडेशन या ठिकाणी कार्यरत आहे. डीमार्ट असेल, आसुदे फाउंडेशन असेल किंवा अमेरिकन फाउंडेशन असेल, अशा या सर्वांच्या माध्यमामधून आपला एकच काम आहे शिक्षकांचं आणि त्याला जोडीला जर पालक असतील तर माझा एकही विद्यार्थी गुणवत्तेपासून काय इतर क्षेत्रामधून सुद्धा तो मागे राह राहता कामा नये अशी आम्ही सर्वांनी, आणि हे सर्व करीत असताना पालकांचं सहकार्य, गावातील नागरिकांचं आणि मान्य अजय भाऊ शिंदे यांचे जे मित्रमंडळ आहे त्यांचे आम्हाला बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी मिळत असतं. आणि या सर्वांच्या याच्यामधून एकमेव शाळा आज आम्ही ही अनुभवलेली आहे. माझी तीस बत्तीस वर्ष सेवा झाली, त्या काळामध्ये या ठिकाणी कार्य करता येत नाही, अधिकाऱ्यांचा सुद्धा त्रास नाही, कारण आपण काम करीत असल्यानंतर आपल्याला कोणाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. जो काम करीत नाही त्यांच्या त्याला भीती राहते. परंतु आजही तुम्ही पाहत असाल की कधीही कोणत्याही वेळेला तुम्ही शाळेत आले तर मी स्वतः असेल किंवा माझे शिक्षक असतील ते त्या ठिकाणी कार्य तत्पर असतात. म्हणून मागील पाच वर्षामधला दहावीचा निकाल सुद्धा ऐंशी टक्केच्या वरती माझा शाळेचा निकाल आहे. आणि असे बरेचसे विद्यार्थी आहेत की जे दहावी पास होऊन या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांचा आता आम्ही येत्या आठ ते दहा दिवसामध्ये मेळावा घेणार आहोत. तर असं हे सर्व सहकार्यातून ही शाळा नावारूपाला आणल्याचं कार्य या सर्व पालकांना, भाऊंना आणि त्यांच्या परिवाराला मी या ठिकाणी देतो की खरोखर असा नेता आम्हाला मिळाला, त्याचं हे भाग्य आम्ही समजतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.